मग आता पाणीच नाही तर कुठवर घ्यायचं पाणी विकत? हा, 2 दिवसाला गरीब परिस्थितीतनं पाणी 200चं 400चं पाणी आम्हाला परवडतंय का?
सध्या माण तालुक्यामध्ये भीषण पाणी टंचाई सुरू झाली आहे. यामुळे गावागावांमध्ये प्रशासनाकडून टँकरनं पाणी पुरवठा केला जातोय. निवडणुकीमध्ये भल्या मोठ्या आश्वासनांचा पाऊस पडला, मात्र निवडणूक संपल्यानंतर दिलेली आश्वासनं राजकीय पुढारी पूर्ण करू शकले नाही. यामुळे नागरिकांमध्ये नाराजीचा सूर दिसून येतो. माण तालुक्याचे आमदार व राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी याच धुळदेव गावात पाणी पोहोचल्याशिवाय निवडणुकीचा फॉर्म भरणार नाही असा शब्द दिला होता. मात्र निवडणूक संपली, निकाल लागला, 3-4 महिने उलटून गेले तरी धुळदेव गावात पाणी पोहोचू शकलं नाही. सध्या धुळदेव गावामध्ये टँकरनं पाणी पुरवठा होतोय. जनावरांना चारा व पाण्याची कमतरता आतापासूनच भासते. राजकीय पुढारी पाण्याच्या नावाखाली राजकारण करतायत. पिढ्यानपिढ्या सुरू असलेला दुष्काळ कधी मिटणार असा सवाल नागरिकांमधून उपस्थित होतोय.
मग आता पाणीच नाही तर कुठवर घ्यायचं पाणी विकत? हा, 2 दिवसाला गरीब परिस्थितीतनं पाणी 200चं 400चं पाणी आम्हाला परवडतंय का? हा?
पाणी विकत घेता होता?
मग पाणी विकतच आहे की कोण आम्हाला फुकट देणार आहे का पाणी? जेवढं करेल तेवढं पाण्यालाच घालवायचं का? खायचं काय आम्ही? आ?
बरं.
आता पाऊस पडतो टँकर चालू राहणार आहे. आ? पाऊस पडल्यानंतरच बंद होणार आहे टँकर, तोपर्यंत काय प्यायचं आम्ही पाणी कुठनं? टँकर 2-4 दिवसात आला तर जनावराला पाणी पुरणार नाही, तर विकतच घेणार की जनावराला. जनावर सोडून द्यावं लागते ती का? आता आलं नाही त्याला काय करायचं? हा, पाणी मस्त म्हणले येते 2 महिन्याने येतलं, 15 दिवसांनी. आता पाणीच नाही तर काय करायचं माणसांना?
आपला आवाज न्यूजसाठी संदीप जठार.